नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. राज्यातील पंचेचाळीस लाख महिलांना पैसे मिळणार नाही, तसेच ज्या काही सव्वीस लाख महिलांची चुकी झालेली आहे त्यांनासुद्धा या ठिकाणी पैसे मिळणार नाही. तर त्यासाठी ई केवायसी दुरुस्ती करणे गरजेचे आहे. तर त्या संदर्भात अनेक महिला नाराज झालेल्या आहेत, त्यांनी आंदोलन केले आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी मोर्चेसुद्धा काढलेले आहेत. तर मग अशा या सर्व लाडक्या बहिणींचे पैसे मिळणे गरजेचे आहे. या लाडक्या बहिणींनी प्रकल्प अधिकारी, बालविकास अधिकारी यांच्या कार्यालयावर मोर्चा काढलेला आहे.
हे बाया सकाळचे आलेले आहेत सगळेजण. आम्हाला लाडकी बहीण नाही भेटली तरी चालेल, पण शेतकऱ्याच्या भावाला भाव मिळाला पाहिजे. आम्ही लाडकी बहिणीच्या पैशावर याच्यावर आम्ही जिवंत नाही आहे. आम्ही शेतकरी पोशिंदा आहे, तो शेतकऱ्याचा भाव देईन तो आम्ही तर जसं बा त्यांना तो तरी पुढे जाईन बा तेवढ्यात त्या पोट भरीन तो शेतकऱ्याचा. शेतकरी बरंच असे आहे की जीव पाच घेता, गळा पाच कर्ज माफी वगैरे हे असं सुद्धा. यांचं काय होतं, लाडकी बहीण आम्हाला नसली तरी चालेल, लाडकी बहीण नसली तरी चालेल, पण आम्हाला शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे.
ज्यांना पैसे नाही आहे आणि ज्यांना गरज नाही आहे त्यांना पैसे पडताय, हे कोणता न्याय आहे? सरांना फक्त आमची एकच विनंती आहे, आता एवढ्या ज- सगळ्या जणांचा फॉर्म जमा केले ना तर ते आमचा बी फॉर्म जमा करायला पाहिजे, हीच विनंती आहे आमची वाली. ज्यांना गरज आहे त्यांना बी पैसे पाहिजे.
कधीपासून पैसे पडत नाही?
आमचे दोन तीन चार महिने झाले पैसे पडलेले नाही.
काय कारण सांगता? काय कारण सांगता?
केवायसी चुकलेल्या केवायसी चुकली बुवा, त्याच्याने आमचे पैसे पडता नाही असं सांगताय.
सप्टेंबर महिन्यापासून पैसे नाही आहे आणि आम्ही आ- माझ्या नावावर काहीच नाही आहे. आम्ही केवायसी पूर्ण केली आहे तरी आमची केवायसी चुकली आहे का नाही चुकली आहे अंगणवाडी सेविका बी सांगत नाही, इथे येऊन बी काही निर्णय पूर्ण झाला नाही. मग एक तर सगळ्या महिलांना द्या आणि तर कोणालाच देऊ नका, गरजू महिलांना द्या. बाकीच्या महिलांना पडतात आणि बाकीच्या महिलांना पडत नाही, असं का? कशाबद्दल तुझा भाऊ व्हावा? हा
कधीपासून पडलेले पैसे?
नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, हा तिसरा महिना पर- संपण्यात आला आहे.
केवायसी चुकल्याचं सांगितलं होतं तुमचं?
तसं बी सांगत नाहीये. भरपूर ठिकाणी एरंडोलला बी तहसीलदार ऑफिसला क- तक्रार नोंदण्यात आली आहे, तिथं बी त्यांनी तक्रार घेतली नाहीये.
नाव काय तुमचं?
मनीषा पांडुरंग पाटील.
माझं नाव अनिता महाजन, मी खंडाळ्याहून आले दादा. आम्हाला अ, काहीच नाही शेत नाही घरी, नोकरीवर पण नाही आम्हाला. मग लाडकी बहिणीचे पैसे का नाही मिळत आहे बा? आम्ही केवायसी पण केली. मग सरकार अशी योजना काढतात, मग गरीब लोकांची चुका होतात ना अशा. आम्ही रोज बुडून इथं आलोय, आम्ही गरीब लोक आहे भरपूर, आमच्याकडे काहीच नाहीये.
तुम्ही किती दिवसापासून चक्रा मारताय?
लयच त्या चार पाच चक्रा झाल्या आमच्या इथं.
काय उत्तर देतात अधिकारी लोक? अधिकारी काय सांगताय?
या ठिकाणी नाही म्हणताय, बाराडीच्या बायांकडे जा बा असं सांगताय, आमच्या गावच्या बाया पण घेता नाही.
या सर्व लाडक्या बहिणींची समस्या ऐकून सरकारने या सर्व लाडक्या बहिणींना पैसे देणे गरजेचे आहे, कारण की त्या खरंच गरजू आहेत, त्यांना या लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळणे गरजेचे आहे. मग इतर महिलांना मिळतात आणि या महिलांना का मिळत नाही, तर याची पडताळणी ही या ठिकाणी प्रशासनाने करणे गरजेचे आहे. अंगणवाडी सेविका असतील, प्रकल्प अधिकारी असतील, याला सर्वांना सूचना देणे गरजेचे आहे की त्यांना सहकार्य करून स्वतःहून या महिलांची केवायसी करून देणे गरजेचे आहे. कारण की महिलांना त्याबाबत ज्ञान नसतं, लाडक्या बहिणींना माहिती नसते आणि चुकून या ठिकाणी चुकी झाली असेल तर त्या ठिकाणी त्यांना हा लाभ देणे गरजेचे आहे. तर या ठिकाणी अनेक प्रतिक्रिया आपण बघितल्या आहेत की महिलांनी दिल्या आहेत. खरंच त्यांच्या अडचणी आहेत आणि त्यांच्याकडे कोणतेही साधने नाही, जमीन नाही, तसेच चारचाकी वाहन नाही, घरी नोकरदार नाही, तरी त्यांना पैसे मिळत नाही. अशा महिलांसाठी, अशा लाडक्या बहिणींसाठी ई केवायसी प्रक्रिया सुरू केलेली आहे, पडताळणी सुरू केलेली आहे. तर अशा लाडक्या बहिणींचे पैसे हे लवकरात लवकर देणे गरजेचे आहे. तर या संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. हप्ता बंद झालेल्या लाडक्या बहिणींसाठी आता ही मोठी बातमी आहे. ई केवायसी दुरुस्तीला सुरुवात झालेली आहे. अंगणवाडी सेविकांकडे आता ही कागदपत्रे जमा करावी लागणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसीमध्ये चुकीची माहिती भरल्या गेल्यामुळे हजारो लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांचा हप्ता मिळालेला नाही. अशा अपात्र ठरलेल्या लाभार्थी महिलांना आता पुन्हा ई केवायसीमध्ये दुरुस्ती करता येणार आहे. तर त्या ई केवायसीमधील चुकीच्या माहितीमुळे ज्या लाभार्थी महिलांना पैसे मिळत नाही त्यांच्याकडून पुन्हा अर्ज मागवण्यात आले आहेत. सत्तावीस तारखेपासून एकतीस जानेवारीपर्यंत अंगणवाडी सेविकांकडे त्यांचा अर्ज आणि इतर कागदपत्रे जमा करावी लागणार आहे. ई केवायसी करताना कॉलम चुकीचा भरल्यामुळे लाभ थांबल्याची माहिती समोर आली आहे. आता ज्या महिलांचे पुन्हा अर्ज प्राप्त होतील, प्रशासनाकडून क्रॉस व्हेरिफिकेशन करून चुका दुरुस्त केल्या जाणार आहेत. चुका दुरुस्त झाल्यानंतर पुन्हा लाडक्या बहिणींना योजनेचा लाभ मिळणार आहे, असे गृह राज्यमंत्री पंकज भोयर यांनी सांगितलेले आहे. म्हणजे कालच्या या आंदोलनामुळे या ठिकाणी फायदा झालेला आहे आणि गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी सांगितले की ज्या लाडक्या बहिणींना पैसे मिळत नाहीये त्यांचे पुन्हा अर्ज भरून घेतले जाणार आहेत. त्यांचे व्हेरिफिकेशन करून त्यांना पुन्हा लाडक्या बहिणी यो बहीण योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी काळजी करू नये, तुम्हाला हे पैसे आता लवकरच मिळतील. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर ई केवायसी करताना जी चूक झाली आहे तर त्यांनी काय करायचं आहे, तर सत्तावीस जानेवारी ते एकतीस जानेवारीपर्यंत ई केवायसी करताना चूक झालेल्या लाडक्या बहिणींनी अंगणवाडी सेविकांशी संपर्क साधायचा आहे. लाडक्या बहिणींनी यासाठी एक अर्ज करावा लागणार आहे. त्यासोबत आधार कार्ड झेरॉक्स आणि स्वयं घोषणापत्र अंगणवाडी सेविकांकडे जमा करावे लागणार आहे. तर लाडक्या बहिणींना विनंती आहे की या ठिकाणी बघा, हा अर्ज आहे, असा अर्ज तुम्ही त्या ठिकाणी द्यायचा आहे. तुमचा परिपूर्ण अर्ज लाडक्या बहिणींसाठी हा अर्ज द्यायचा आहे आणि पुन्हा तुमचं स्वयं घोषणापत्र म्हणजेच हमीपत्र या ठिकाणी भरून द्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की तुम्हाला जे पैसे मिळालेले नव्हते तर ते पैसेसुद्धा या ठिकाणी देण्यात येईल. अशा पद्धतीने हा अर्ज आणि स्वयं घोषणापत्र म्हणजेच हमीपत्र भरून द्यायचे आहे आणि त्याच्यासोबत तुमचं आधार कार्ड जमा करायचं आहे आणि इतर जी कागदपत्र मागतील त्या ठिकाणी ते जमा करून द्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की तुम्हाला तुमचे पैसे हे मिळतील, कारण की आता फक्त ई के वाय सी करणार नाही तर परत पुन्हा तुमचा फॉर्म भरून घेतला जाणार आहे. अशा पद्धतीने माहिती या ठिकाणी मंत्री पंकज भोईर यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींनी चिंता करू नये. अंगणवाडी सेविकांकडे हा अर्ज भरून द्यावे, हमीपत्र भरून द्यावे. त्या तालुक्याचे महिला व बालकल्याण प्रकल्प अधिकारी जे असतील त्यांच्याकडे तक्रार करा किंवा त्यांना विचारा की कधीपासून चालू होणार आहे. अनेक ठिकाणी आता सत्तावीस तारखेपासून तर एकतीस तारखेपर्यंत हे अर्ज भरून देण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे, स्वतः मंत्र्यांनी सांगितलेले आहे. तरी लाडक्या बहिणींना विनंती आहे की जर तुम्हाला पैसे मिळालेले नसेल तर पुन्हा क्रॉस व्हेरिफिकेशनसाठी अर्ज करा असे सांगण्यात आलेले आहे आणि तो अर्ज भरून तुम्ही त्या ठिकाणी कागदपत्र जमा करायची आहे. तर त्यासाठी कागदपत्र काय लागणार आहे, तर आपला अर्ज लागणार आहे एक आणि आधार कार्डची झेरॉक्स आणि स्वयं घोषणापत्र अंगणवाडी सेविकांकडे जमा करायचं आहे. तर अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, अतिशय महत्त्वाचा आहे. लाडक्या बहिणींनी काळजी करू नये. तुम्ही जर पात्र असाल तर शंभर टक्के तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा लाभ मिळेल, मागील पैसेसुद्धा मिळतील. तर मी जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.